नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजारामध्ये सोयाबीनला कमीत कमी व जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आले 1344 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4138 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आले 632 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 131 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3151 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3876 रुपये. यापुढील बाजार समिती माजलगाव. आवक आले 1209 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4151 रुपया, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये. यापुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आले 188 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4075 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये. यापुढील बाजार समिती राहुरी बांबरी. आवक आले 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3966 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये. यापुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आले 55 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4230 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये. यापुढील बाजार समिती कारंजा. आवक आले 11,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3910 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4255 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4105 रुपये. यापुढील बाजार समिती धुळे जात आहे हायब्रिड. आवक आले 62 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2005 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4120 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये. यापुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लोकल. आवक आले 309 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3965 रुपये, का जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4160 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4110 रुपये. यापुढील बाजार समिती अमरावती. आवक आले 13,302 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4063 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3931 रुपये. यापुढील बाजार समिती नागपूर जात आहे लोकल. आवक आले 1835 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे चालू सोयाबीनचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या जिल्ह्याचे भाव नक्कीच सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.